सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.
नमस्कार, आपण बघत आहात सत्य समाचार मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला बघूया आजच्या.
महाराष्ट्र शासनांतर्गत आयोजित विभागीय बॅडमिंटन स्पर्धा धुळे येथे पाच डिसेंबर रोजी संपन्न झाल्या. त्यात बेलगाव कुऱ्हे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक येथील प्राथमिक शिक्षिका श्रीमती चंद्रकला सुमन दशरथ रहाणे यांनी प्रथम क्रमांक पटकावून विजयी सलामी दिली. शिक्षण विभागाच्या वतीने त्यांचे अभिनंदन करण्यात आले. तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी निलेश पाटील, गोंदे केंद्राचे केंद्रप्रमुख राजेंद्र सोळंखी, सर्व अधिकारी व शिक्षक यांनी त्यांचे अभिनंदन केले व त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. शाळा व्यवस्थापन समिती बेलगाव कुऱ्हे यांनीही त्यांचा सत्कार केला. क्रीडा क्षेत्र हे चंद्रकला राहणे त्याचे आवडते क्षेत्र असल्याचे त्यांनी सांगितले. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी असलम रंगरेज, नाशिक.
सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.